सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या बावीसाव्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Kalyanrao Vasantrao Kale chairman, Bharat Sopan Kolekar vice chairman व सर्व संचालक वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चंद्रभागा नगर, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात प्रवेश करताना चंद्रभागा नदीवरील अहिल्या पुलावरील खड्डे हा कायमचा टीकेचा, संतापाचा विषय ठरत आलाय आणि त्याचं कारणही तसंच गंभीर आहे. या पुलावरून सातत्याने जड वाहतूक तर सुरूच असते, त्याचबरोबर ऊस वाहतूक आणि इतरही दुचाकी चारचाकी वाहनांची मोठी वर्दळ आहे आणि आधीच अरुंद असलेला हा पूल सतत छोट्या मोठ्या अपघाताने चर्चेत राहिलाय. या पुलावरील पडलेले खड्डे हे याचं मोठं कारण आहे. दोन महिन्यापूर्वी या पुलावरील खड्डे बुजवावेत म्हणून सूरज राठी, संजय ननवरे यांनी निवेदनं दिली होती. त्यानंतर या रस्त्यावर डागडुगीचं काम देखील करण्यात आलं, मात्र ते तकलादू ठरलंय. पुलावरील खड्डे पुन्हा धोकादायक बनू लागले आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ता सूरज राठी यांनी पुन्हा लक्ष वेधलंय. एकीकडे एखाद्या नेत्याशी, मंत्र्याशी संबंधित मठाकडे जाण्यासाठी शासन लाखो रुपये निधी रस्त्यासाठी देते, मात्र अनेकांचा जीव धोक्यात येणाऱ्या अहिल्या पुलावरील रस्ता खड्डेमुक्त आणि खडीकरण डांबरीकरण करण्यास टाळाटाळ केली जाते, हे दुर्दैव कथन केलं. आता याची दखल मात्र कोण घेणार हाच प्रश्न उपस्थित होत आहे.
अहिल्या पुलाच्या बाबतीत या सरकारला निदर्शनास आणून देण्यासाठी ज्या अहिल्या पुलावरती पडलेल्या खड्ड्याच्या बाबतीत ते पडलेले खड्डे हे सरकारला आणि अधिकाऱ्यांना आम्ही निदर्शनास आणून देऊनही अद्यापही अहि अहिल्या पुलावरचे खड्डे व रस्ता दुरुस्ती झाला नाही. परंतु एका बाजूला अहिल्या पुलावरून लाखो लोक ये जा करतात, त्या लाखो लोकांना होणारा त्रास ते कदापित आम्ही आता सहन करून घेणार नाही. आणि दुसरीकडे लाखो रुपये खर्च करून खाजगी प्रॉपर्टीकडे जाणारे रस्ते मंत्री संदीपान भुमरे साहेब यांनी स्वतः हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपल्या पाठीमागं लक्ष्मीनगर आहे, त्या लक्ष्मीनगरमध्ये संदीपान भुमरे साहेबांनी हे आणि त्या जागेकडे जाणारा रस्ता एका दिवसात केलेला आहे. म्हणजे एका बाजूला सरकार सांगते अपघात झाल्यानंतर ड्रायव्हरला शिक्षा सजा दिली जाईल, परंतु त्या खड्ड्यामुळे अपघात होऊन मेलेल्या लोकांना कशा पद्धतीनं तुम्ही न्याय देणार आहात? आणि दुसऱ्या बाजूला दुसरे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही जाणारे रस्ते एका दिवसात एका रात्रीत लाखो रुपये खर्च करून तयार केले, पण अहिल्या पुलावरून रोज लाखो लोकांची रहदारी होत असताना त्यांना होणारा त्रास म्हणजे कान असून बहिऱ्याचं आणि डोळे असून आंधळ्याचं सोंग हे सरकार, हे अधिकारी, हे प्रशासन घेत आहे. एका बाजूला आंदोलनाची धास्ती घेऊन तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पंढरपूरचं अधिकारी प्रशासन करत आहे. गेल्या काही आमच्या एका महिन्यापूर्वी आम्ही रस्ता रोकोचा इशारा दिला, पण एका रात्रीत येऊन त्यांनी डांबर टाकून रस्ते तयार केले, परंतु तेही दुसऱ्या दिवशी निघून गेले. म्हणजे एका बाजूला लावली जाव करून खड्डे बुजवायचे आणि दुसऱ्या बाजूला अंगलट आलं की ढकलून द्यायचं, अशा पद्धतीचं काम रस्ता ठेकेदार करतात. म्हणून मी अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना आणि प्रशासनाला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो, तुमच्या प्रॉपर्टीकडे जसे एका दिवसात एका रात्रीत तुम्ही रस्ते करता, तसाच एका रात्रीत एका दिवसात अहिल्या पुलावरचा रस्ता करून द्यावा. नक्कीच आम्ही तुमचं स्वागत करू.